ज्याला उद्योजक बनायचं आहे अशा तरुणांसाठी, युवकांसाठी मी एक कविता लिहिली आहे आणि आज ती कविता मी तुमच्यापुढे सादर करतो. कर्जासाठी बँकेची पायरी चढताना त्याच्या मनात एकच मुद्दा, पूछने में क्या हर्ज है. म्हणूनच दलाल बाजूला ठेवून स्वतःच घुसला मॅनेजरच्या केबिनमध्ये. ज्याच्याकडे पैसा आहे, तारण आहे, मोठे जामीनदार आहेत, त्यालाच बिझनेस लोन मिळतं, हे पचवणं त्याला जरा जड गेलं. ज्याच्याकडे नाही त्याला देण्यापेक्षा ज्याच्याकडे आहे त्यालाच देणारी अशी कशी ही सिस्टीम? असू दे बापडी, हारला नाही तो तेव्हासुद्धा. केशवसुतांची नवा शिपाई कविता, मळ्यास माझ्या कुंपण पडणे अगदी न मला साहे. मळ्यास हा शब्द खरे तर मनास असा आहे असं त्याला नेहमी वाटे. त्याने त्याच्या बिझनेसला भांडवलाचं कुंपण पडू दिलं नाही. बँकांच्या पायऱ्या झिजण्याची तमा त्याने बाळगली नाही. पूछने में हर्ज कभी लगा नाही. प्रश्न हा सुटण्यासाठीच असतो, अडचण ही निवारण्यासाठीच असते. आपण सर्वाधिक स्वतःच्याच सहवासात असतो ना, मग अडचणी आणि प्रश्नांना आपल्या विचारांच्या सहवासात घ्यायचं, सतत बरोबर ठेवायचं. तो जादुई क्षण कधीतरी येतोच. हृदयाच्या गाभाऱ्यातला वेगळेपणा अडचणी आणि प्रश्न विरघळवून टाकतो. त्यांचा विचारातला सहवास माणसाला एनरिच करतो. <laughs> त्याच्या बाबतीत हेच घडलं. भांडवलाची अडचण थोड्याफार सहवासानंतर सुटली आणि त्याला एनरिच करून गेली. पण मग सुरू झाला सिलसिला कागदपत्र आणि परवानग्यांचा. अनेक अनुभव, अनेक माणसं, कधी फायली आडचे डोळे, खिशाकडे आशाळभूतपणे पाहणारे, कधी मदतीचा हात, फायलींच्या ढिगातूनही आश्वासन देणारा. सरकारी कामाबद्दलचे त्याचे बरेचसे समज गैर होते हे त्याला उमगले. सरकारी असली तरी तीही माणसंच असतात. डोळ्यातली फुलपाखरी स्वप्न खरी असतात, तरी प्रोसिजरला बांधील असतात.
प्रोसिजर आधी समजून घ्यायला हवी होती हे त्याला प्रोसिजरच्या शेवटी कळलं. वाटते तेवढी प्रोसिजर कठीण नसते हे सुद्धा कळलं. प्रोसिजरचा बाऊ यंत्रणेनं करायला नको तसाच तो आपणही करायला नको हे त्याला उमगलं. बिझनेसची निवड त्याने चांगली केली होती. हां, चांगली निवड कशी करावी हा प्रश्न त्यालाही पडला होता. मागणी हवी, कच्चा माल हवा, कुशल कामगार मिळायला हवेत, उत्पादन खर्च आटोक्यात हवा, एक ना दोन. पण सुटण्यासाठीच असल्याने सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली तेव्हासुद्धा. त्याचं युनिट सुरू झालं. तो उद्योजक झाला. बँकेच्या कर्जाचे घड्याळ टिकटिकू लागले. प्रत्येक ठोका म्हणजे हृदयाचा ठोका, व्याज वाढत असल्याची जाणीव. हृदयाच्या गाभाऱ्यातला वेगळेपणा म्हणाला, तुझ्या हृदयाचे ठोके तेच कामगारांच्या हृदयाचे ठोके व्हावेत. मग पिळवणुकीचे ठोके कितीही कर्कश असले तरी हद्दपार होणारच. त्याने तो आवाज ऐकला, या हृदयीचे त्या हृदय. त्याला ज्ञानेश्वर उमगल्यासारखे वाटले. त्याचे हात कामगारांच्या बरोबरीने यंत्रावर फिरू लागले. त्याच्या आणि कामगारांच्या घामाचे एकत्र मिसळलेले थेंब, त्यांची फुले झाली. तो संवेदनशील होताच, पण संवेदनशीलतेला आव्हान दिलं मार्केटिंगने. मार्केटिंग म्हणजे खोटे दावे, प्रतिस्पर्ध्याची बदनामी की कस्टमरच्या अज्ञानाचा फायदा. संवेदनशीलता मन कुरतडू लागली. हृदयाच्या गाभाऱ्यातला वेगळेपण म्हणाला, फायदा तोच, पण फरक पडतो वाजवी आणि अवाजवी असण्यात. अवाजवीपणा येतो फसवणुकीतून, तो टिकाऊ नसतो. थोडक्यात भरपूर कमवायचं की दीर्घकाळ गुणवत्तेवर टिकायचं, हा निर्णय घ्यावा. तो विचारात पडला. प्रकट होवोन नासावे हे बरे नव्हे, या तुकारामाच्या ओळी त्याला आठवल्या. मार्केटिंगची दिशा ठरली. वाजवीला जोडलेल्या अ ची निगेटिव्हिटी संपली.
प्रामाणिक प्रयत्नांची प्रत थोडे उशिराने का होईना पण जनता जनार्दनाने ओळखली. त्याच्या मनातला शब्दांचा पाऊस लोकांच्या प्रतिसादाचा पाऊस झाला. त्याचा उद्योग विस्तारला. yashaswi udyojak. भौतिक यशाच्या सर्व खुणा त्याच्या आजूबाजूला विखुरल्या. लोक म्हणू लागले, गडी नशीबवान आहे. तो मात्र होता तसाच, हृदयाच्या गाभाऱ्यातला वेगळा आवाज ऐकणारा, निरीक्षणांचा वेगळा अर्थ लावणारा, तेव्हासुद्धा आणि आतासुद्धा. मित्रांनो, या कवितेतून उद्योजकाच्या आयुष्याची एक वाटचाल मांडण्याचा प्रयत्न केला आहे. निरीक्षणांचा वेगळेपणा हा मुद्दा आपण सर्वांनी समजून घ्यावा. निश्चितच आपल्या दैनंदिन आयुष्याशी त्याची सांगड आपल्याला घालता येईल.